श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, पुढच्या 10 तासात तुला माझं दर्शन घडणार आहे. आज माझ्याकडून तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. आजचा हा स्वामी संदेश तू टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही हे तू लक्षात ठेव. अरे बाळा, पाहून दुर्लक्ष तू करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे शेवटपर्यंत ऐक. मी तुझ्यासाठी काहीतरी खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद घेऊन येणार आहेत. होय माझ्या बाळा, तू चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी तू शांत राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे माझ्या लेकरा, आता तुझं सर्व चांगलंच होणार आहे हे तू गृहीत धरून चल. बाकीचं परमेश्वर पाहून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल, आनंदाचा असेल. होय लेकरा, घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा स्वामी भक्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामींचे हे आशीर्वादरूपी संदेश आवडत असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या बाळा, मला पुढे तुला बरंच काही सांगायचं आहे. तू ऐकून घेतलंस तर तू खूप भाग्यवान ठरणार आहेस. तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधणार आहे. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी मी तो बनवणार आहे. अरे लेकरा, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा. होय लेकरा, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहेस हे मात्र तू चूक करत आहेस. मला आशीर्वाद मागण्याची आता तुला गरज नाही. तू प्रामाणिकपणे जगत आहेस तर तुला माझा आशीर्वाद कायम प्राप्त होणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली जाणार आहे. हो रे बाळा, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच तू व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये लव्ह you God असे टाईप कर. अरे बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे, माहीत आहे, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथपर्यंत आलास.
गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधीच उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? सर्व काही तुझ्यासाठी शक्य आहे. तू फक्त स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. अशक्य असे ह्या धर्तीवर काहीच नाही बाळा. हे संपूर्ण ब्रह्मांड मी तयार केले आहे. माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही दोन जणांना शेअर करा. अरे बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना आता सुखात बदलणार आहेत. तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलणार आहेत. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसणार आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा. होय बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच, तुझ्या रक्षणासाठीच. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. विश्वास ठेव. प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्यासोबत असेन, पण तू आनंदी राहावं म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक संकटात मी तुला साथ देणार आहे. होय बाळा, हे शक्य आहे. तुला माझ्याशी संवाद साधायला सगळी चिंता सोडून एकदा माझे मनापासून नाव घ्यावे लागेल. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेल. तू आनंदी राहावा म्हणून मी कायम प्रयत्न करत आहे. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे यश तुला नक्कीच मिळणार आहे. त्या यशाचा साक्षीदार मी असेल. अरे लेकरा, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. तुला मार्ग दाखवायला मी आहे, पण तू चालत राहा, काळजी न करता. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. तुझ्या मनात चिंता असेल तिथे मी कायम उभा राहणार आहे. चिंता करणं सोड, माझे नामस्मरण कर, माझा हात धर. तुझे चांगले काम करत आहेस त्या कामामध्ये मीच तुला ते काम सिद्धीस नेणार आहे. आळस झटकून टाक. तुला आता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुला कठीण असं काहीच वाटणार नाही. बाळा, सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कोठेही तू माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, पुढे जात राहा, संकटे दूर होणार आहेत. हा खास संदेश, हा खास आशीर्वाद फक्त आणि फक्त माझ्या प्रिय भक्तांसाठीच आहे. त्यातले तुम्ही एक आहात. जर तुम्हाला तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता.
होय माझ्या लेकरा, मान्य करणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस माझ्या स्वाधीन तू कर. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण देव तुझी काळजी वाहत आहे. हा संदेश तू पाहत आहेस हा योगायोग नाही, तर साक्षात भगवंताने तुझ्या समोर हा संदेश पाठवला आहे. ते संदेश तू आनंदाने स्वीकार कर. होय माझ्या लेकरा, आता कुठल्याही दुःख, कोणताही त्रास तुला आडवं येणार नाही. यानंतर तुझं कोणीही वाईट करू शकणार नाही, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी सर्व इच्छा आता 100% पूर्ण होणार आहे बाळा. होय, मला माहीत आहे तू एकटा आहेस हे असं तुला वाटत आहे, पण नाही लेकरा, तू एकटा नाहीस. तुझी स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक माध्यम आहे, ते म्हणजे स्वामी संदेश. या तारखेपासून आता तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत, कारण तो माध्यम आहे हे स्वामी महाराजांचं आशीर्वाद रूपी चॅनल. त्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी देखील तुम्ही दाबा. स्वामी आज म्हणत आहेत, बाळा तुम्हाला हा संदेश आला आहे, कारण या जगात करोडो लोक आहेत तरीही मी तुमचीच निवड केली आहे, कारण आमचा भक्त म्हणून. मला तुझ्याकडून खूप अपेक्षा सुद्धा नाहीत, जे करोडो लोक पूर्ण करू शकत नाहीत या गोष्टीचे कारणाने शोधता आहेत. पण तू परिणाम स्वीकार कर, कारण आता तुला माझे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. होय बाळा, जास्त तू गुंतून राहू नकोस, भूतकाळात लक्ष तू ठेवू नकोस. आपलं भविष्य खराब होणार नाही याचा विचार तू कर, पण तू वर्तमानात जग, स्वतःला सावर, स्वामींची भक्ती सेवा कर. स्वामी तुझं कल्याणच करणार आहेत, पण ते खूप लवकर. तुझ्या अपयशाचं, दुःखाचं सावट आता निघून जाणार आहे. तुझ्या इच्छा पूर्ण न होण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे तू जगाकडून अपेक्षा ठेवतो, देवाकडून नाही. आयुष्यात कधीच निराश होऊ नकोस, कारण काय माहीत उद्याचा दिवस हे तुझ्यासाठी आनंदाचा, भरभराटीचा असू शकतो. होय बाळा, तू कर्म चांगले करत राहा, भगवंताचे आशीर्वाद तुला कायमच प्राप्त होणार आहेत. होय माझ्या लेकरा, देव देतो ते भरभरून देतो. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
तू स्वामी आईवरती विश्वास ठेव, तुझ्यासाठी अशक्य असे काहीच राहणार नाही, कारण स्वामी आई आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटं सोडत नाही. कुठलीही नकारात्मक घटनेत तू अडकून राहू नकोस. स्वामी आई सतत प्रेरणा देत असते. ते प्रेरणा देण्याचं एक माध्यम आहे ते हे चॅनल. त्यासाठी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वतःला ओळख, स्वतःच्या अंतरात्म्याला ओळख. तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळणार आहेत. लोकांचं तोंड तू बंद करण्याचा प्रयत्न करू नकोस. तू तुझ्या कर्मावर लक्ष ठेव, सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. होय माझ्या लेकरा, तुझ्या वर्तमानात आता चांगलेच बदल घडणार आहे. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहेत. दुःख येत असतात आणि ते जात असतात. दुःख आले तर हारून जायचं नाही, कारण थोड्याच अंतरावर सुख आपली वाट पाहत आहे. होय माझ्या बाळा, तू डगमगू नकोस, हार मानू नकोस. स्वामी आईचे आशीर्वाद आता तुला प्राप्त होत आहेत, कारण तू स्वामींचा लाडका भक्त आहेस. स्वामी भक्तांनो, तुमचा जर स्वामी भक्तीवरती विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं लाडकं बाळ आहे असे टाईप करा. कठीण काळ आला तरी ते तुम्ही ओलांडू शकता, कारण जे तुम्हाला अशक्य वाटतं ते आता शक्य होताना दिसणार आहे. होय बाळा, कोणतेही संकटे एकाएकी येत नाही आणि जरी आली तरी तुम्ही स्वतःवरती आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. सर्व काही शक्य होत असते. फक्त आपला जर आपल्यावरती विश्वास असेल तर अशक्य असे काहीच होत नाही. तुमचा जर स्वतःवरती विश्वास असेल तर कोणतीच गोष्ट तुम्हाला डगमगून टाकू शकत नाही, कारण स्वामी माऊली अशाच भक्ताला संकटे देत असतात जे की मनाने शुद्ध असतात आणि त्यांच्यामध्ये ती ताकद असते. ती ताकद तुमच्यामध्ये आहे स्वामी भक्तांनो. त्यामुळे तुम्ही हार मानू नका, घाबरून जाऊ नका, खचून जाऊ नका. जे आहे ते खूप चांगले आहे. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण कितीही आयुष्यात दुःख आली, संकटे आली तरी त्यातून सामोरे जाण्याची ताकद आपल्यात असते, पण ती ताकद आपण ओळखत नसतो आणि तिथेच आपण अर्धी लढाई हारतो. त्यासाठी तुम्ही लवकरच आता यशाच्या मार्गाने जाणार आहात. स्वतःवरती विश्वास ठेवा. माझ्या बाळा, ज्यांनी तुम्हाला दुःख दिले, त्रास दिले, तसाच त्रास दुःख त्यांना पण मिळणार आहे. विश्वास ठेवा आणि ते पाहण्याची संधी देखील तुम्हाला मिळणार आहे. कारण जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशी लोक आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसू सुद्धा विसरलेलो असतो. यासाठी जास्त चांगलं सुद्धा तुम्ही राहू नका. लोक आपल्याला वेड आणि बावळट समजायला लागतात. होय मित्रांनो, कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसं हवं तसं तुम्ही वागत नाही. लोकांना काय पाहिजे, कसं पाहिजे ह्याचा विचार तुम्ही आता करणं बंद करा.
होय माझ्या लेकरा, मला माहीत आहे तू खूप मनाने प्रांजळ आणि प्रामाणिक आहेस, तरीही लोक तुला नाव ठेवतात. पण आता लोकांकडून अपेक्षा करणं तू बंद ठेव. लोकांसाठी जगणं तू बंद कर. कधीही दुसऱ्याचं बोलणं ऐकून स्वतःचं नातं तू संपवू नकोस, कारण नातं आपलं असतं. खऱ्या लोकांना कधीच कौतुकाची गरज नसते बाळा, कारण खऱ्या फुलाला अत्तराची गरज नसते. तसंच तुझं खरं वागणं कायमच तुला साथ देणार आहे. आज जरी तुला दुःख होत असेल, त्रास होत असेल, तरी एक दिवस तुझा असणार आहे. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जे तुम्ही पैसे देऊन सुद्धा खरेदी करू शकत नाही, आणि ती आहे माणुसकी. होय माझ्या लेकरा, तुझे कर्म तू चांगले करत राहा, सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. माझ्या बाळा, काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. आता बदलण्याची गरज आहे बाळा. वाईट तुम्ही बदल करू नका, पण चांगला बदल घडणे आवश्यक आहे. आज कोणी तुमच्यासाठी बदलेल तर तुम्ही कोणासाठी बदला, कारण बदल हा प्रत्येक आयुष्यात महत्त्वाचा आहे. आयुष्यामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. कारण वेळ निघून जाते, पण त्या वेळेची आठवणी आणि त्या वेळेला घेतलेला टर्निंग पॉइंट हा खूप महत्त्वाचा असतो. वाईट वेळेत सोडून जाणारे तर सर्व असतात लेकरा, पण त्या वाईट वेळेत चांगली वेळ आणून देणारे हे खूप कमी असतात. त्यांना तू ओळख आणि काहीही झालं तरी त्यांना तू विसरू नको. आजकाल हे कोणीच पाहत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलेलं नाही. तुम्ही तुमच्या दुःखी होण्यामध्ये आणि रडण्यामुळे कोणालाही काहीही फरक पडत नसतो बाळा. म्हणूनच तुम्ही लोकांसमोर रडणं बंद करा. जीवनामध्ये नेहमी हसण्याचा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जेवढे लोकांसमोर रडाल तेवढे लोक तुम्हाला रडवतील आणि लोकांना हेच पाहिजे. त्यासाठी आयुष्यात कितीही दुःख असलं, त्रास असलं तरी तुम्ही चेहऱ्यावरती आनंद ठेवा, हसू ठेवा. समोरच्याला सुद्धा वाटलं पाहिजे, अरे ह्याच्या आयुष्यात एवढे दुःख असताना सुद्धा हा एवढा हसतमुख आनंदी कसा, हा प्रश्न त्यांना पडला पाहिजे. त्यासाठी माझ्या लेकरा, देवाने हे सुंदर आयुष्य दिलं आहे ते आनंदाने राहण्यासाठी. त्यासाठी तुम्ही प्रत्येक क्षण आनंदाने भरभरून जगा आणि माझा आशीर्वाद सदैव तुम्हाला प्राप्त होणारच आहे. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म तुम्ही चांगले करत राहा. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थाचे नाव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सहमत असाल तर 1 2 3 4 असे कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा आणि तुमची सर्वात मोठी इच्छा कमेंटमध्ये टाईप करा. मी स्वामींचरणी एवढी प्रार्थना करते की स्वामी माऊली तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत आणि तुम्ही आनंदाने भरभरून आयुष्य जगोत.
माझ्या प्रिय लेकरा, कोणी तुमच्या कितीही जवळचा असेल तरी सगळ्यात आधी तो स्वतःचा फायदा पाहतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण समोरचा माणूस दाखवतो आपल्याला की मी तुझ्यासाठी खास आहे, तू माझ्यासाठी खास आहेस, पण कोणीच कोणासाठी खास नसतं. खास असतो तो तिथे स्वतःचा फायदा. तुझ्याकडून कोणी फायदा करून घेता कामा नये बाळा. तू अशा ठिकाणी एकदम शांत बस ज्या ठिकाणी तुला काहीही महत्त्व दिलं जात नाही, तुला कोणी विचारत नाही. आपला तोच जो कोणी दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. होय माझ्या लेकरा, कधी एकट्याने चालावं लागलं तर अजिबात तू घाबरून जाऊ नकोस, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासन यावर माणूस एकटाच चालतो हे तू लक्षात ठेव. माझ्या लेकरा, ह्या जगामध्ये खूप प्रकारचे लोक आहेत, पण तीन प्रकारचे लोक खूप डेंजर आणि खतरनाक असतात. त्यातलं एक म्हणजे चुगली करणारे, दुसरे म्हणजे दुसऱ्याच्या प्रगतीवर जळणारे, स्वार्थी आणि मतलबी असे लोक. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचे बोलणं तुम्हाला असं सांगतं जसं काही ते तुमची खूप जवळची आहे. खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांचे आप्तेष्टांचे सुद्धा नसतात. त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही कायम सावध राहिले पाहिजे. होय बाळा, समोरच्याला जाणीव नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर विश्वास सुद्धा तोडलेला आहे आणि तो विश्वास तू तोडू नको बाळा. कारण या जगामध्ये काही लोक अशी सुद्धा आहेत की जे तुम्ही दुःखी असाल तेव्हा तुमचं दुःख कमी करायला येतात, पण जेव्हा तुम्ही त्यांना आनंदी दिसता तेव्हा मात्र ते तुमच्यावर चिडून निघून जातात. थोडक्यात काय तर त्यांना ते अजिबात आवडत नाही ते तुमचा आनंद. त्यासाठी अशा कपटी लोकांपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. आपण ज्याची इच्छा करतो प्रत्येक वेळी तेच आपल्याला मिळेल असं अजिबात नाही, पण नकळत बऱ्याच वेळा आपल्याला असं काही मिळतं ज्याची आपण कधीच अपेक्षा केलेली नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेले आशीर्वाद असे म्हणतो आणि हा आशीर्वाद आपल्याला आपला भगवंत देत असतो. फक्त आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा आणि हा विश्वास असेल तर होय माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, कोणाच्याही दुःखाचा अनादर तुम्ही करू नका. प्रत्येक जण आपापल्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. असेल तर परिस्थितीमध्ये आयुष्याचा गाडा हाकत हाकत जे शेवटपर्यंत पोहोचतात तीच माणसे प्रेमाचे खरे उदाहरण असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यातील अशी सुंदर अनमोल माणसे तुम्ही कायम जपली पाहिजे, कारण हे परत परत मिळत नाही. आयुष्यातून एकदा गेलेली वेळ परत मिळत नाही. त्यामुळे तुम्ही आपलं मन हे मोठं ठेवा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे तुम्ही टाईप करा.
आपण कितीही मोकळे, शांत आणि प्रेमळ असण्याचा प्रयत्न करत असलो तरी लोक आपल्याला तितकंच खोलवर समजू शकतात जितका आपण स्वतःला समजलेलो असतो. त्यामुळे लोकांकडे तुम्ही रडत जाऊ नका. तुम्हाला जायचंच असेल तर भगवंताकडे जा, कारण भगवंत आपल्या प्रिय भक्तांना कधीच एकटं सोडत नाही. जर तुमचा तुमच्या स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची इच्छा तुम्ही कमेंट करा आणि बघा, येत्या 8 दिवसातच स्वामी माऊली तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार, कारण येणारा महिना तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कर्म करत राहा. तुमचे कर्म चांगले आणि प्रमाणिक असेल तर वाईट वेळेमध्ये तुम्हाला भगवंताची साथ मिळणार आहे आणि तुम्हाला जीवनात आनंदी राहण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तुम्हाला कोणाच्याही मागे मागे करण्याची गरज नाही, कारण तुमच्या पाठीमागे साक्षात स्वामींचा हात आहे. फक्त तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही तुमचे विचार बदला, तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. फक्त तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. तुमचं मन आता आनंदाने भरून जाणार आहे, कारण साक्षात स्वामीवाणी तुमच्या आयुष्यात झालेली आहे. कोणाच्याही मागे तुम्ही पळू नका. स्वामी माऊली कायम तुमच्या पाठीशी आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. धन्यवाद.